विमानतळाच्या उद्घाटनाची जोरदार तयारी सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आठ ऑक्टोबरला विमानतळाचं उद्घाटन होईल. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्री उपस्थित राहणार आहेत. नवी मुंबईच्या विमानतळाचं उद्घाटन ऑक्टोबरमध्ये होणार असलं तरी डिसेंबरपासून विमानसेवा सुरू होणार आहे. इथल्या तयारीची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विकास मरगणे.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन आठ ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. आपण पाहू शकता, हे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या उद्घाटनाची तयारी जरी सुरू झाली असली तर मात्र आता आपण पाहताय याच मंडपामध्ये साधारणपणे पन्नास हजार लोक जे बसण्याची व्यवस्था जी आहे ती सुरू करणार आहे. त्यामुळे पूर्णपणे मंडप जो आहे तो टाकण्यात आलेला आहे. पाऊस येऊ नये याच दृष्टीने जे आहे तर खबरदारी घेण्यात येणार आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्याचं मंत्रिमंडळ हे सगळे दिग्गज नेते जे आहेत उद्घाटनाला असणार आहेत. नवी मुंबईचं आंतरराष्ट्रीय विमानतळ जे आहे ते लंडनच्या धर्तीवर असणार आहे. त्यामुळे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ जे आहे ते आधुनिक पद्धतीने तयार करण्यात आलेलं आहे. त्यामुळे याचे दोन रनवे असणार आहेत आणि साधारणपणे डिसेंबरमध्ये जे आहे ते विमान सेवा सुरू होणार आहे. त्यामुळे संपूर्ण मेट्रो असेल, वॉटर टॅक्सी असेल, सगळ्याच पद्धतीने जे आहे ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडलं जाणार आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर बागडेसह विकास मिरणे, Saam T V, Navi Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.